कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड शहरात शाळा आणि कॉलेजमध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यांकडून दुचाकी वापरण्याचं प्रमाण झपाट्यानं वाढलं असून त्यामुळे अपघातांच्या घटनाही चिंताजनक पातळीवर पोहोचल्या आहेत. 2 दिवसांपूर्वी जगबुडी पुलावर 2 विद्यार्थ्यांचा दुचाकी अपघात झाला, ज्यात एकाचा दुर्दैवी मृत्यू झाला तर दुसरा गंभीर जखमी आहे. अल्पवयीन असूनही परवाना नसताना दुचाकी चालवणं, बेदरकार वेग, स्टंट करताना अपघात हे प्रकार सातत्यानं समोर येत आहेत. भरणे नाका मोरवंडे परिसरात हे विद्यार्थी धोकादायकरित्या गाड्या चालवत असतानाही महामार्ग पोलीस, वाहतूक पोलीस आणि स्थानिक पोलीस दुर्लक्ष करतायत, अशी संतप्त प्रतिक्रिया जागरूक नागरिकांकडून व्यक्त होते आहे. शाळा महाविद्यालयांचे पदाधिकारी, विद्यार्थ्यांचे पालक, संस्थाचालक यांना पोलिसांनी मार्गदर्शन करावं, कायद्याची जाणीव करून द्यावी अशी मागणी जोर धरती आहे. खेडमधील नागरिकांनी पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांच्याकडे यावर कडक मोहीम राबवून अल्पवयीन वाहनधारकांविरोधात कारवाईची मागणी केली आहे. अपघात टाळण्यासाठी आणि विद्यार्थ्यांचे प्राण वाचवण्यासाठी आता कडक पावले उचलणं आवश्यक झालं आहे.